ती आठवते का? पाशा पटेल आणि देवेंद्र फडणवीस ना किती भाव पाहिजे म्हणले होते, द्यायलेत किती? आता सहा हजारचा ॲडजस्ट करत असतील आणि या ठिकाणी आपल्या खता बियाचे भाव या ठिकाणी वाढवत असतील, ते साडेसात वर्षाचं हे सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीसचे पाच वर्ष मुख्यमंत्री पद आणि अडीच वर्ष एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्री पद, हे साडेसात वर्षाचं सरकार ही साडेसाती घालवणं भाग आहे का नाही? आणि ती साडेसाती घालवायची का नाही? शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही. या ठिकाणी सांगितलं उद्योगधंदे या ठिकाणी बसवायचं काम या ठिकाणी करतंय. या ठिकाणी शेत शेतकऱ्याचा शेतमाल जेव्हा या ठिकाणी बाजारात यायची वेळ येते, सोयाबीन आलं सोयाबीन आयात करते, हरभरा आलं हरभरा आयात करते. आता तुमचा आमचा कापूस घरी यायला लागला, आयात केला का? बावीस लाख गाठी या ठिकाणी त्यांना आयात केल्या. बावीस लाख आपल्या शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं काम हे सरकार करत आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अजून काय आयात केलं? हरभरा, तूर. आता आपली तूर यायला लागली, या सरकारनं तूर आयात केली. आपल्या या महाराष्ट्राचे सगळे उद्योग उद्योगधंदे कोणत्या राज्यामध्ये घेऊन चालले? यायला आता घरी पाठवण्याची वेळ आली का नाही? अरे हे त्यांना सांगा की आता तुम्हाला सुद्धा गुजरातला आम्ही पाठवल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या या महाराष्ट्रामधले हे मोठे नेते जे स्वतःला मोठे भाजपचे नेते म्हणून घेतात, सेनेचे नेते म्हणून घेतात, यायला सुद्धा आता म्हणा तुम्ही महाराष्ट्रामध्ये आमच्या काही कामाचे नाही, हे महाराष्ट्र खाली करण्याचं काम तुम्ही या ठिकाणी करताय, तुम्ही सुद्धा त्या गुजरातलाच जा, काही घेणं देणं नाही तुमचं. जेव्हा काँग्रेसचं सरकार त्या ठिकाणी स्थापन होतं, तुम्हाला आठवतंय का? लष्करी आळी आणली होती मी. आता तुम्हाला पीक विमा मिळाला का नाही? इतकं मोठं नुकसान झाल्यावर फक्त आपला जिल्हा उघडला वगळला, काहून याला लाज वाटत नाही का जिल्हा वगळण्यासाठी? या शेतकऱ्याच्या उरावर बसताना यांना लाज वाटत नाही? या शेतकऱ्याचा पीक विमा स्वतः खाल्ला, पर्सेंटेज घेतला, आणि ते पर्सेंटेज घेतलं म्हणून या शेतकऱ्याच्या याच्या पोटावर पाय देण्याचं या ठिकाणी पाप केलं. सकाळी हिंडत असताना आमच्या महिला भगिनी त्या ठिकाणी म्हणू लागल्या, काय म्हणू लागल्या की भाऊ तुमच्या काळामध्ये आम्हाला संजय गांधी निराधार योजनेची पगार सुरू होती. दोन टाइम कसं तरी आम्हाला लेखापुढं प- हात पसरायची वेळ त्या ठिकाणी नव्हती. आमच्या नाताला बिस्किटाचा पुडा घेऊन देण्याचं आमच्याजवळ पैसे असायचे आणि ती संजय गांधी निराधार योजना या सरकारनं, या आमदारानं या ठिकाणी मातीत घातली म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सगळे नावं काढण्याचं पाप, या गोरगरिबाच्या पोटावर पाय देण्याचं पाप त्या ठिकाणी केलं. इतकंच नाही तर त्या संजय गांधी निराधार योजनेमध्ये या ठिकाणी माझ्यावर सुद्धा कोर्टामध्ये केसेस यांनी केल्या. मागच चार महिन्याखाली मी त्याच्यातून बाईचा बरी झालो की पोट तुमच्या पोटावर पोटाला दोन टाईम मिळाव म्हणून ती मी योजना या ठिकाणी बत्तीस हजारावर नेली. महाराष्ट्रातला एकही, मी बोलतो, महाराष्ट्रातला एकही विधानसभा मतदारसंघ हजार दीड हजार लाभार्थीच्या वर नव्हता, हजार दीड हजारच्या वर नव्हता. मी मात्र तुम्हाला या ठिकाणी बत्तीस हजार लाभार्थी, गोरगरिबाला सुद्धा काही मिळालं पाहिजे. तुमचा या ठिकाणी एकदा कर्जमाफी झाली का?